दरम्यान, सरसंघचालक मुस्लिम समाजाशी चर्चा करत असतील तर स्वागत आहे, पण सातत्याने धर्माविषयी विष पेरणाऱ्यांवरती विष खाऊन मरण्याची वेळ आली, असं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी म्हटलंय.
maharashtra तल्या काही मंत्र्यांना आत्महत्या करावी लागेल, टिल्ल्या पिल्ल्यांना. maharashtra त जे काही टिल्ले पिल्ले मंत्री आहेत, सरसंघचालक जर मुस्लिम समाजाशी चर्चा करणार असतील, आम्ही स्वागत करतो. पण जे सातत्यानं विष पेरतायत समाजाविषयी, धर्माविषयी, खास करून आमच्या maharashtra त, उत्तर प्रदेशमध्ये, आज त्यांना विष खाऊन मरण्याची वेळ येईल हो. मी सरसंघचालकांचं स्वागत करतो. समाजात दुही राहता कामा नये, या देशात दुही राहता कामा नये. प्रत्येकाचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि ते प्रश्न समजून सरकारपुढे मांडले पाहिजेत. या देशाच्या नागरिकांना त्यांचे न्याय्य हक्क मिळाला पाहिजे, तो कोणत्याही जाती धर्माचा असो.